मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप खूप सर्वांच्या अगोदर मनापासून धन्यवाद, thanks की तुमच्यामुळे मला सिल्वर बटन प्राप्त झालेलं आहे. तर अशाच माझ्या चॅनलला अजून पुढे घेऊन जा आणि पन्नास लाखावर गोल्डन बटन लवकरात लवकर येवो. आज माझा बड्डे एक सप्टेंबर, तर आज एक सप्टेंबरवरच मला म्हणजे एक दिवस अगोदर एकतीस तारखेला सिल्वर बटन आलं. गणपती बाप्पाने गणेशाच्या या दिवसा दहा दिवसांमध्ये बाप्पाची खूप असीम कृपा राहिली की माझं सिल्वर बटन गणपती बाप्पाने लवकरात लवकर आणून दिलं. आणि गणेश पुराण पण तुम्ही खूप जण ऐकत आहे, बऱ्याच काही गावांच्या कमेंट्स येत आहे. तर धन्यवाद, thanks. असाच माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी माझी एक लाख यूट्यूबची फॅमिली झाली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून मी धन्यवाद करते की माझ्या बड्डेवर गणपती बाप्पाने खूप मोठं गिफ्ट मला अनमोल गिफ्ट दिलं की ते म्हणजे मी या गिफ्टचे मोल सांगू शकत नाही, माझ्याजवळ शब्द नाही बोलायला. फक्त मी आशीर्वाद अजून पुढे गणपती बाप्पांचा आणि तुमचा मागते माझ्या बड्डेवर. तर सर्वांनी असेच माझ्या चॅनलला पुढे घेऊन जा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत ज्येष्ठा गौरीची कथा. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट जशी करत आहोत तशी नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. ज्येष्ठा गौरी व्रतकथा. आटपाट नगर होतं, तेथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या, रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिले. मुलं घरी आली, आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो गौर आणून काय करू, तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बापाजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा, सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुली तिथून उठली, बापाकडे आली, बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचा सामान आणा म्हणजे आई गौर आणेल. बापाने घरात चौकशी केली, मुलांचा नांद ऐकला, मनात फार दुखी झाल्या. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही, गरिबापुढे उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिने त्याची चाहूल ऐकली, कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणाने हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणलं. बायकोने दिवा लावला, चौकशी केली, पाहुण्याबाई कोण आणल्या आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि अंबिला करता कन्या पाहू लागली. तो मडकं आपल्या कन्यांनी भरलं, दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली, सगळ्यांनी पोटभर खाल्ली, सगळीजण आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारी ब्राह्मणीला हाका मारली. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला. घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का? आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ आणला. मग सगळे सामान आणलं आणि ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तितक्यात गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्याचं दूध काढा. ब्राह्मणाने तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या. त्या धावत आल्या. ब्राह्मणांना गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली. तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोस्ती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालंय. आता आम्हाला पोस्ती कशी करू? तुम्ही गेलात म्हणजे सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच आहे. मला आज पोस्ती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढव, असा काही उपाय सांग. गौरीने सांगितले, तुला येताना वाळू देई, ती साऱ्या घटभर टाक, हंड्यांवर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणाने बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिने आपले व्रत सांगितले. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे. ज्येष्ठा गौरी व कनिष्ठा गौर म्हणून त्यांनी स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी किरण खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाशिनींची ओटी भरावी, जेवू घालावे. संध्याकाळी हळदी कुंकू लावून वाहून बोळवण करावी, म्हणजे त्यांचा अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. जो कोणी ही कथा ऐकेल त्याला सुद्धा सतत संपत्ती मिळत राहील. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पाळी, सुपर संपूर्ण अशी ही ज्येष्ठा गौरीची कथा होती. तर सर्वांनी ज्येष्ठा गौरीची कथा ऐकल्याने पण धनधान्याची प्रगती होते, आपल्या मुलांची प्रगती होते, पतीला दीर्घायुष्य लाभते आणि अन्नपूर्णा मातेची सात पिढ्यांपर्यंत आपल्याला धनधान्याची बरकती राहते, कधीच कोणत्या गोष्टीची कमी राहत नाही. अशी ही साठा उत्तराची कहाणी होती ज्येष्ठा गौरीची. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.